चिखलदरा तालुक्यातील वसंतराव नाईक आदिवासी आश्रम शाळेमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे पाण्याच्या बळी गेला तर तीन मुली गंभीर जखमी झाल्यात या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे शासकीय मदत जाहीर आमदार काळे यांनीही केली आर्थिक मदत आम्ही या घटनेचा सखोल आढावा घेतला असून जखमी विद्यार्थिनीची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं महाट मतदारसंघाच्या चिखलदरा तालुक्यामध्ये राहणाऱ्या वसंतराव नाईक आश्रमशाळेमध्ये झालेली दुर्घटना या दुर्घटनेमध्ये पाण्याची टाकी कोसळून तीन मुलीं तीन मुली गंभीर झाल्या आणि एक मुलीची मृत्यू झाली होती त्या मुलीला संस्थेकडून सात लाख रुपये मदत तिला देण्यात आली आदिवासी अप्पर आयुक्त यांच्याकडून आणि संस्थेकडून एकूण सात लाख पंचवीस हजाराची मदत ही आमदार केवलराम काळेच्या माध्यमातून झाली एकूण ही घटना काय होती वसंतराव नाईक आश्रम शाळेची अधीक्षिका आपल्यासोबत आहे जाणून घेऊ सहा ते सातचा जेवणाचा टाईम होता आणि मुलं मुली सगळे जेवणाकरता बसलेले होते तर काही मुले जेवण करत होते नेहमीप्रमाणेच काही मुले मुली खरखट टाकण्याकरता टा ता, टाकी सिमेंटची टाकी आणि प्लास्टिकची टाकीमधला जो भाग आहे आणि नेहमी त्यांची जी खरकटे टाकण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी करकटे टाकण्याकरता विद्यार्थिनी आणि मुलं मुली जात होते आणि अचानकच टाकीचा उजवा भाग खाली कोसळला आणि त्यामध्ये चार मुली म्हणजे आतमध्ये होत्या तर एक राधिका हिरा जामुनकर वर्ग नववा आणि सो स्वा... सुम्रती सोमामुनकर वर्ग आठवी आणि राणी मुंगसा धांडे वर्ग आठवी आणि अनिशा भुरिया शेलुकर वर्ग नवी अशा चार मुली होत्या तर आम्ही तसंच जसं कोसळला भाग तसंच आम्ही अधीक्षक सर मी आमचे सर्व चतुर्थ कर्मचारी सर्व जेवढेही तिथे हजर होतो तेवढे सगळे आम्ही लगेच धाव घेतली आणि त्या मुलींना त्या मलब्यातून बाहेर काढलं आणि लगेच गाडीमध्ये बसून आम्ही हॉस्पिटलला त्यांना भरती करण्यात आलं प्रायव्हेट हॉस्पिटलला रावत शाळेच्या इमारती जीर्ण झाली म्हणून त्याचं स्ट्रक्चर ऑडिट गेलं आहे का किंवा ती जीर्ण झाली किंवा काय कारण होतं की ती तुम्हाला माहिती नाही मिळाली त्याची नाही त्या संदर्भात सर मी तुम्हाला नाही सांगू शकत कारण मला या शाळेमध्ये बदली होऊन दोनच वर्ष झाली याबद्दल तर मला काही कल्पना नाही आहे शाळेचं म्हणजे हां शाळेची जागा बद्दल सांगू शकते की ज्या ठिकाणी आता मुलींचं आहे आहे तर त्याच ठिकाणी जागेचं बांधकाम आपण चालू करणार होतो तिथेच शाळेची पण व्यवस्था आणि त्याच ठिकाणी मुला मुलींचं हॉस्टेलची पण व्यवस्था स्वयंपाकगृह वगैरे म्हणजे टोटल शाळा आपण त्या ठिकाणी बांधकाम सुरू करणार होतो कसा तब्येत बद्दल आपण आढावा घेतला हो मुली इथे दवाखान्यामध्ये आणल्यानंतर मुलींचा उपचार खूप चांगल्या पद्धतीने डॉ डॉक्टर रावत यांच्या हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर दवाखाना डॉक्टर साहेबांनी पण अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आणि त्यांचा उपचार खूप चांगल्या पद्धतीने केला आणि विशेष म्हणजे तसेच आमचे संस्थेचे अध्यक्ष गौरवभाऊ काळेसाहेब आमदार साहेब यांनी खूप चांगल्या पद्धतीने मुलींना सहकार्य केलं आणि आजपर्यंतचा त्यांचा पूर्ण खर्च पण संस्थेकडूनच होत आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीची म्हणजे कुठल्याही प्रकारची कमी पडू नाही देत आहे आणि केवळराम काळे यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या मुलींच्या उपचाराची दक्षता घेतलेली आहे आणि काळजी घेतलेली आहे एकूणच या संपूर्ण विषयानंतर जे जी मृतक मुलगी आहे सुमर्ती तिला काय मदत करण्यात आली आहे तुमच्याकडून संस्थेकडून आणि आदिवासी आयुक्तांकडून हां जी मृत मु, मुलगी आहे सुमृती सोमा जामुणकर गांगरखेड्याची त्या मुलीला संस्थेकडून अपर त्यांच्याकडून यांच्याकडून सात लाख रुपया सात लाख पंचवीस हजाराची मदत देण्यात आलेली आहे आणि तिचा अंतिम संस्कार पण खूप चांगल्या पद्धतीने करण्यात आलेला आहे दुर्घटना दुर्घटनावर उपचार कसे सुरू आहेत मार्ग नाही मालम सर तो गाव था हा मार्ग सरने फोन लगाया ना गाड़ी चले लेने आया था मैं आ गए क्या हुआ था फिर हाँ क्या हुआ था फिर बच्चों को तुम्हारे बच्चों को नॉर्थ स्कूल में हुआ हमला हमारे को नहीं मालूम है यहाँ पर देखने हाँ यहाँ पर हम देख नहीं पाया इलाज कैसा हुआ इलाज अच्छा हो गया कितने किन्ने करा इलाज कौन आया था सब सर मिलने आते हैं डॉक्टरों ने सब और कौन आया चला अध्यक्ष आमदार साहेब आते आपा हमारे को केवर राम काळे ने हमारे बच्चों को प्राइवेट हॉस्पिटल में भर्ती किया आणि उन्होंने हमारा सब अच्छा किया हमको बहुत बहुत धन्यवाद आता बरी आहे तब्येतीने एकीचा ऑपरेशन झालेला आहे दोघांची आज पण सुट्टी येणार आहे व्यवस्थित चांगली प्रकृती आले मार लागलेलो होतं तीन पेशंट होते एकीचा पायाला फ्रॅक्चर होतं आणि दोघांना किरकोट मार होता, ला ला होता, प्रक्रुती, प्रक्रुती होता एक ही जण दुसऱ्या पेशंटला पायाला फ्रॅक्चर होता कोणत्या आता दोघांची प्रकृती तिघांची प्रकृती चांगली दोन जण डिस्चार्ज होता एक आहे बच्चन खाना खा का रेथा कराटा फेकणे गाया अचानक टाके गिर गया, तो उनको मालूम अडेक्षा मैदम गुरिजीन सपता फिर इनको उठाया फिर दवा खाना लाया, फिर इलाज करा क्या है ना सब टाइम इनको सब सुविधा मिली हाँ हाँ तो हाँ मिली मिली उपचार आपका सही हुआ अस्पताल में हाँ कौन कौन आया था पूरा आदित्य समेलों गोरजों पूरा चपरासी हों पूरा मामों और संस्था की जो अंदर हो गई थी आदित्य सामदार मर गया वालों को पैसे भी दिया कॉल रम कार्ड ने सब कदम रानी मिसाल है क्या हुआ था उस दिन मैं पानी उठा दे रहा था तो अचानक से धक्का लग गया और उसमें पता ही नहीं चला और वैसे हो गया उसके बाद उसके बाद तो मैं उठ के एक साइड हो गया हुँ? फिर फिर बैठ के नीचे दुखने लग गया तो तो

प्रशासनाने तात्काळ मदतीची घोषणा केली असली तरी भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे आम्ही या घटनेचा पाठपुरावा करत राहू तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज